आज आपण बघणार आहोत शेपूचे वडे. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी ही पद्धतीने शेपूचे वडे नक्की करून बघा. आपण इथे डाळ तांदळाचा वापर करून शेपूचे वडे तयार करणार आहोत. अगदी हेल्दी पद्धतीने ही रेसिपी तयार होणार आहे. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या चहासोबत शेपूचे वडे नक्की करून खा. खूप छान लागते हे शेपूचे वडे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये अर्धा कप तांदूळ, अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप उडदाची डाळ असं सप्रमाणात सगळं साहित्य घेणार आहोत. तुम्ही जर मोजण्यासाठी वाटीचा वापर करणार असाल तर तुम्ही एकाच वाटीने सगळं साहित्याचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतेय आणि भरपूर पाणी घालून ह्याला पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. सहा तास झाली आहेत. डाळ आणि तांदूळ छान भिजलेत. आता यामधले सगळे पाणी काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य वाटून घेऊयात. आता यामधले सगळे पाणी काढून घेतलेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न वापरता सगळे साहित्य जाडसर काढून घेणार आहोत. बॅटर तयार करत असताना आपण इथे पाणी खूप कमी वापरणार आहोत, कारण पाणीचं प्रमाण जास्त झालं तर आपल्याला वडे तळता येणार नाही. आता मिक्सरमध्ये सगळे साहित्य काढून घेतले आणि सगळ्यात शेवटी आता फक्त अर्धा कप पाणीचा वापर करून आपण हे बॅटर तयार करणार आहोत. तर इथे मी बॅटर छान जाडसर रव्यासारखं तयार करून घेतले आहे, जेणेकरून वडे छान क्रिस्पी होतील. आता सगळं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट तयार करून घेऊयात. इथे मी हिरवी मिरची घेतली आहे, तीन ते चार आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा जिरे घालून आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊयात. आता तयार करून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट बॅटरमध्ये घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. जर तुम्हाला इथे लसूण आवडत असेल तर तुम्ही इथे लसणाचा वापर करू शकता. तर मी इथे एक चमचा लसूण घातला आहे. आता बॅटर आणि पेस्ट मिक्स करून घेऊया. सगळं बॅटर मिक्स झाल्यावर ह्याला आपण पाच ते दहा मिनिटं साईडला ठेवूया आणि तोपर्यंत शेपूची भाजी चिरून घेऊयात.
मी इथे शेपूची भाजी दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते. आता शेपूची भाजी आपण बारीक चिरून घेणार आहोत. आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे त्याच्यासाठी आपण इथे पाचशे ग्रॅम एवढं शेपूची भाजी वापरणार आहोत. आता चिरून घेतलेली शेपूची भाजी आपण बॅटरमध्ये ॲड करूया आणि सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान मिक्स झाल्यावर आपण वडे करायला घेऊयात. मी इथे तेल आधीच गरम करायला ठेवले होते. आपल्याला हाय फ्लेमवरती तेल कडक गरम करून घ्यायचं आहे. मी दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला वडे तेलामध्ये सोडायचं आहे. आधी आपण हाय फ्लेमवरती तेल गरम करून घेतले होते. आता वडे सोडत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून वडे आतून छान तळल्या जातील. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर फ्लिप करून आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी या पद्धतीने हे वडे नक्की करून बघा. शेपूचे वडे चवीला खूप छान लागते. वडे छान तळून झाले आहेत तर आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आता आधीसारखे हे शेपूचे वडे तळून घेत आहे. आता शेपू वडेचे दुसरा घाणा तयार करूया. आता शेपूचे वडे छान तयार झाले आहेत. आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. शेपूचे वडे सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या चहाच्या नाश्त्यासोबत शेपूचे वडे खूप छान लागतात. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट्स करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.